नमस्कार. आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी अमेरिकेमध्ये हरतालिकेची पूजा करत आहे. तर इथे मी तांदळाची पिंड तयार केलेली आहे, तसंच पंचामृत घेतलं आहे, दूध घेतलं आहे, वेगवेगळ्या फुलांची पत्री घेतलेली आहे, फुलं घेतली आहे, धूप घेतलं आहे, कापसाचं वस्त्र केलेलं आहे, सुपारी म्हणून गणपतीची स्थापना केलेली आहे, खडी महादेवाची आणि सखी पार्वतीची आज पूजा करत आहे. प्रथम मी नेहमीप्रमाणे दूध, पंचामृत शिंपडून तसंच हळद कुंकू, फुलं, कापसाचं वस्त्र घा वाहून पूजेला सुरुवात केली. नैवेद्यासाठी गुळ खोबरं घेतलेलं आहे. पहिल्यांदा गणपतीची स्थापना केलेली आहे. शंकरा शंकराच्या पिंडीवर मी वाही सफेद फूल वाहिलेलं आहे. गणपतीची पण स्थापना केलेली आहे. तसंच मी खडीसाखर आणि ड्रायफ्रूट्सचा पण नैवेद्य ठेवलेला आहे. फळांचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि मला इथे वेगवेगळ्या फुलांची पत्री मिळाली. मोगरा, जास्वंद, ज जुई पत्री मिळालेली आहे. गुलाबाची पानं, जुईची पानं, शेवंतीची पानं, जास्वंदाची पानं असे वेगवेगळ्या फुलझाडांचे मला पत्री मिळाली. जे जे अवेलेबल होतं त्या ते वाहून मी आजची पूजा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. छान मनोभावे पूजा केलेली आहे आणि जसं जमेल तसं भोळ्या सांबाने माझी पूजा मान्य केलेली आहे. तर अशा प्रकारे मी आज अमेरिकेमध्ये मी आणि सुनबाई मिळून छान अशी ही हरतालिकेची पूजा केली. आम्हाला ब मनात असलं की सगळे भाव होतात आणि त्यानुसार मला आज ही पूजा खूप छान पद्धतीने करता आली, त्याचं मला खूप छान वाटत आहे. सगळ्या वस्तू, सगळं योग जुळून आले आणि छान माझी पूजा झाली. हरतालिकेची पूजा झाल्यानंतर छान असं कथेचं वाचन केलं, हरतालिकेची कथा वाचन केलं आणि त्यानंतर आरती केली, नैवेद्य दाखवला असं छान षडोपचार आणि जसं जमेल तशी ही हरतालिकेची पूजा केली आणि खूप छान आज प्रसन्न वाटत आहे. उद्या गणपतीची तयारी करायची आहे, त्याची पण तयारी चालूच आहे. इथे मला कर्दळीचं पण फूल मिळालं. खूप छान असे सर्व पत्री मिळाली आणि मी आजची पूजा खूप छान मनोभावे केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर पते महा. जय देवी जय देवी जय हरतालिके, अंबे सखी पार्वती, जय देवी जय देवी जय हरतालिके. आता सुनबाई आणि मी आम्ही दोघींनी मिळून आरती केली. तर अशा प्रकारे छान अशी आजची हरतालिकेची पूजा संपन्न झाली. तुम्ही तुमची हरतालिकेची पूजा केली की नाही ते नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. कोपऱ्यातील बेल आयकॉनवर तुम्हाला.